भिवंडी लोकसभा मतदारसंघात निवडणुकीदरम्यान आमदार खासदार यांच्यात जोरदार खडाजंगी सुरू आहे. कपिल पाटील यांनी नाव न घेता मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांच्यावर पक्षाच्या विरोधात काम केल्याचा आरोप केलाय. मतदारसंघात जातीय समीकरण साधत विरोधी उमेदवाराला मदत केल्याचा आरोप केला जातोय. महायुतीकडून कपिल पाटील हे निवडणूक रिंगणात होते, तर निलेश सांबरे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. कपिल पाटील आणि आमदार कथोरे यांच्यामध्ये आधीपासूनच अंतर्गत संघर्ष सुरू आहे. त्यातच निवडणूक काळात आमदार कथोरे आणि त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांना निवडणूक प्रक्रियेत विश्वासात घेतले नाही असं म्हणत खदखद सुरू होती. त्यामुळे याचा थेट परिणाम निवडणुकीत झाला असं बोललं जातंय. कपिल पाटील हे आगरी समाजाचे असून अपक्ष उमेदवार निलेश सांबरे हे कुणबी समाजाचे आहेत. मुरबाडचे आमदार किसन कथोरे हे देखील कुणबी समाजाचे असल्याने आणि कपिल पाटील यांच्याशी असलेल्या अंतर्गत संघर्षाने त्यांनी निलेश सांबरे यांना मदत केल्याची चर्चा आहे. त्यातच कपिल पाटील यांनी देखील किसन कथोरे यांचे नाव न घेता त्यांच्यावर आरोप केलेत. इतकंच नव्हे तर विधानसभा निवडणुकीसाठी आमदार कथोरे यांचं नाव न घेता कपिल पाटील यांनी खोचक सल्ला दिलाय. जातीय आधारावर मतदारांना आकर्षित करून निवडणूक लढता येत नाही. जात धर्म यांच्या आधारावर निवडणूक लढायची असेल तर पक्षाची गरज नाही. अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणूक लढवली तर राजकारण समजेल असा सल्ला कपिल पाटील यांनी दिलाय.
जाती आणि धर्मावर मतं मागणाऱ्या लोकांना जनता कधीच साथ देत नाही. त्यांनी धर्मावर मतं मागितली, आम्ही कर्मावर मागितली. त्यांनी कास्टवर मागितली, आम्ही राष्ट्रावर मागितली. आणि म्हणून आम्हाला राष्ट्रावर लोकांनी मतं दिली. नेते मंडळीसुद्धा जेव्हा जात जात करतात ना, तर निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये ज्या कुठल्या निवडणुका येतील त्या जातीच्याच आधारावर लढल्या पाहिजेत किंवा पार्टी बिर्टीची गरज नाही पाहिजे कोणाला. जात घेऊन उमेदवारी घ्यावी आणि लढावं, पार्टीची गरज काय? जातीचं समीकरण जर चालतंय, धर्माचंच चालतंय, एकाने धर्मावर लढावं, एकाने जातीवर लढावं. आम्ही बाबा महायुतीचे सामान्य कार्यकर्ते आहोत, आम्ही महायुतीचा आदेश पाळणारे लोक आहोत. त्यामुळे आम्ही पक्ष आणि महायुती हा धर्म पाळून काम करणारी मंडळी आहोत. ज्याला कोणाला असं वाटते पक्षापेक्षा मोठे आहोत त्याने अपक्ष लढावं, जातीचं समीकरण घेऊन लढावं, मग समजेल कोण कुठे उभा आहे ते. एकाने दिलं कुंपणाने शेत खाल्लं, दुसऱ्याने दिलं की महाविकास आघाडी, महायुती, अपक्ष, तिघांना गंडवलं. आता कोणी गंडवलं हे तुम्ही शोधा, मला काय माहिती. मी तुमच्याच बातम्या वाचतो, मी काय वक्तव्य केलं का? मला कार्यकर्त्यांनी सांगितलं की ज्याने कोणी आपल्या विरोधात कार्यक्रम काम केलेला आहे त्यांना मी सांगितलं की त्याचं देवेंद्रजी करेक्ट कार्यक्रम करतील.
साधारणपणे भिवंडी लोकसभेमधून आपण किती?
एकीकडे मतदारसंघात सुरू असलेली चर्चा आणि त्यातच 4 जूनच्या निकालात कपिल पाटील यांचा पराभव झाल्यास तसेच पक्षविरोधी काम केल्याचा आरोप सिद्ध झाल्यास वरिष्ठांकडून किसन कथोरे यांच्यावर कारवाई होऊ शकते. मग अशावेळी किसन कथोरे पक्षाला सोडचिठ्ठी देणार की कपिल पाटील यांच्या सल्ल्यानुसार अपक्ष निवडणूक लढवणार हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरेल. अरुण बैकरसह ब्युरो रिपोर्ट, Vrutt Marathi. Like, comment, share and subscribe.